राज्यामध्ये लाडक्या बहिणींची आता पडताळणी होणार आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. मूळ जी आर मध्ये कोणतेही बदल होणार नसल्याचं देखील स्पष्टीकरण अदिती तटकरे यांनी दिलंय. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना निकषाच्या नियमांचं बंधन असणार आहे. दरम्यान काय निकषाचं बंधन असणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांच्या अर्जाची छाननी होणार. दोन चारचाकी वाहन असलेल्या अर्जांची देखील पडताळणी होणार आहे. तर दुसरं, एकाच महिलेनं जर दोन अर्ज दाखल केले आहेत अशा अर्जांची देखील पडताळणी केली जाणार. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्रातून इतर राज्यामध्ये स्थलांतरित झालेल्या अर्जाची देखील इथं पडताळणी केली जाणार. आधार कार्डवर कागदपत्रावर नावांमध्ये तफावत जर आढळली तर त्या अर्जाची देखील पडताळणी होणार.
या ज्या साधारणपणे कंप्लेंट झालेल्या आहेत त्याच्या आधारे आपण या पाच बाबींवर चौकशी किंवा एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण सुरू करत आहोत. याच्यामध्ये कुठेही आपण जो शासन निर्णय मूळ काढला होता याच्या कुठलेही निकष किंवा त्याच्यामध्ये कुठलेही बदल आपण करत नाही आहोत. फक्त जे निकष आम्ही जी आरमध्ये ठेवलेले होते त्याला अनुसरून ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत त्या पाच बाबींवर आपण लक्ष केंद्रित करून ही पुढची जी काही व्हेरिफिकेशनची पद्धत आहे ती आपण करत आहोत.